Investment planning should go hand in hand with goal based planning. आपण असेट अलोकेशन करताना असं केलं पाहिजे की आपल्याकडे लिक्विड प्रकारच्या ज्या गुंतवणुकी आहेत त्याचा भाग जास्त पाहिजे. First base is contingency fund, then comes insurance planning आणि मग तुमचं इन्व्हेस्टमेंट किंवा गोल बेस्ड प्लॅनिंग. अशा प्रकारे जर अप्रोच ठेवला तरुण किंवा यंग अर्नर्सनी तर त्यांच्या फायद्याचं होऊ शकतं. मिनिमम 30 to 40 लॅक्सपर्यंतचा हेल्थ इन्शुरन्स प्रत्येकाकडे पाहिजे for a family of 2 or 3. किमान 5 ते 6 वर्ष मार्केटमध्ये आहेत अशा फंड्सकडे आधी पाहिलं पाहिजे, कारण त्यांनी किमान मार्केट सायकल्स 1 ते 2 तरी पाहिलेल्या असतात, काही उतार चढाव बघितलेले असतात. अगदी न्यू बिगिनर्स किंवा जे नवीनच इन्व्हेस्ट करणार आहेत म्युच्युअल फंड्समध्ये त्यांनी इंडेक्स फंडचा वापर जरूर करावा. फारसं कळत नाही large cap, mid cap, small cap कसे काम करणार आहेत किंवा मला पूर्ण रिस्कही घ्यायची नाही आहे मिड कॅप स्मॉल कॅपमधली, तर मी फ्लेक्सी कॅप किंवा मल्टी कॅपचा वापर करू शकते. मग त्यासाठी कालावधी अगेन 6-7 इयर्स मिनिमम पाहिजेच आपल्याकडे.
या सगळ्या SIPबद्दल किंवा इक्विटीबद्दल आमच्यासारख्या तिशीतल्या लोकांचा एक कायम मनातला डाऊट आहे, कोण फारसं बोलत नाही, की हे सगळं subject to matter of risk of market आहे, पण आपण पन्नाशीत काही कोटी मिळतील कारण ते कंपाऊंड इंटरेस्ट ती इतकी भारी गोष्ट आहे, म्हणून आत्ता आपल्या ॲस्पिरेशन्स किती कर्टेल करायच्या, दाबायच्या, आनंद घ्यायचा आत्ताचाच वेळ आहे. मग आता हे सांगतात की आत्ता तुम्ही 20,000 करा म्हणजे मग 20 कोटी येतील, मग तुम्ही पन्नाशीलाच रिटायर व्हाल, पण मग पन्नाशीला 20 कोटी घेऊन करायचं काय, त्याच्यापेक्षा आत्ताच एन्जॉय करायचं. तर ह्या द्वंद्वामध्ये आमच्या पिढीतली बहुतांश लोकं आहेत, त्यांनी या कॉन्फ्लिक्टकडे कसं बघावं?
गोल्स सेट करायला हवेत आणि ती प्रायोरिटाईज करायला हवेत. जेव्हा गोल्स सेटिंग आपलं व्यवस्थित असतं त्यावेळेला आपली इन्व्हेस्टमेंटसुद्धा त्या प्रकारे होऊ शकते. म्हणजे investment planning should go hand in hand with goal based planning. हे मी का म्हणते, कारण आज 20,000ची SIP आहे, पुढे ती काही कोटी देऊन जाणार आहे, पण wealth creation हा एक आस्पेक्ट त्यामध्ये होऊ शकतो. पण माझ्याकडे दुसऱ्याही काही आर्थिक जबाबदाऱ्या असतील. मी जर नोकरी आत्ता सुरू झाली आहे किंवा कमाई सुरू झाली आहे, माझं कुठलं एज्युकेशन लोन स्वतःच घेतलेलं आहे, तेही मला पे करायचं आहे, मग that can become my short term goal. मग ते आधी पे ऑफ होऊ दे आणि मग बाकीचे फ्युचर गोल्स आहेत ते मी ज्या प्रकारे सेट करेन, त्यांना जसं प्रायोरिटाईज करेन त्या प्रकारे आपण असेट अलोकेशन आणि पोर्टफोलिओ त्याचा बनवू शकतो आणि मग त्या प्रकारे योग्य ती वेल्थ क्रिएट होईल, ती माझी गोल्स पण सुटेबली अचीव होऊ शकतात. जसे इन्व्हेस्टमेंट जाईल किंवा जसं मार्केट किंवा ते इन्व्हेस्टमेंट ऑप्शन रिटर्न देईल त्याप्रमाणे त्यामध्ये एक डिसिप्लिन येईल, एक फोकस आणि क्लॅरिटीसुद्धा असेल आणि मग ते पैसे जेव्हा हवेत तेव्हा येतील. मग भले 30 वर्षांनी नाही, जसे माझे गोल्सचे पिरियड आहेत, जसं तो टेन्युअर संपत जातोय, तशी माझी एक एक गोल्स बेस्ट पॉसिबली अचीव्ह होऊ शकतील. आणि या उपर जे माझे प्रायोरिटी गोल्स आहेत ते झाल्यानंतरसुद्धा माझ्याकडे महिन्याकाठी काही पैसे उरत आहेत की जे इन्व्हेस्टेबल सरप्लस म्हणून मी कन्सिडर करू शकते. मग त्याकडे मी wealth creation आस्पेक्टने बघितलं पाहिजे. थोडी रिस्क त्यामध्ये आपण जास्त घेऊ शकतो आणि मग ते लाँग टर्मसाठी टिल our retirement आपण इन्व्हेस्ट करू शकतो. पण गोल्सची जर जोड असेल, कुठल्याही आपल्या ध्येयांची जोड असेल बेसिकली, तर त्याला डिसिप्लिन आणि फोकस येतोच आणि मग ते पैसे योग्य प्रकारे इन्व्हेस्टही होऊ शकतात. म्हणजे आजही महत्त्वाचं आहे, पण उद्या काही निर्माण करायचे म्हणून आपला आज सॅक्रिफाईस नाही होता कामा, तो बॅलन्स साधला गेला पाहिजे.
थेरॉटिकल लेवलला हे मान्यच आहे, पण समजा आपण एक सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी केस स्टडी घेतली, एखाद्या 27-28इतल्या, 30तल्या मॅरिड तरुण किंवा तरुणीनं कशा पद्धतीनं स्वतःचं गोल बेस्ड प्लॅनिंग करावं, एक्झाम्पल सांगितलं तर अधिक.
सुरुवात होते कंटिन्जन्सी फंडपासून. त्यामुळे त्या कपलने किंवा त्या व्यक्तीने आपले जे महिन्याचे खर्च आहेत त्याची रीतसर नोंदणी करून, मी आधी बोलले त्याप्रमाणे की कितीपर्यंत, म्हणजे 6 महिने वर्षभरापर्यंत जेवढा कंटिन्जन्सी फंडचा जी अमाऊंट आहे तेवढा कंटिन्जन्सी फंड आधी तयार केला पाहिजे. So it works as a base. त्यामुळे कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळेला आपल्याला एक पीस ऑफ माइंड असतो की इतके पैसे आपल्याकडे उभे राहू शकतात. So that is first and foremost thing. नंतर येतात insurances. Insurance is again a part of base of the financial planning. त्यामुळे माझ्याकडे term insurance गरजेचा आहे. तो थंब रूल असं सांगतो की माझ्या वार्षिक उत्पन्नाच्या किमान 10 पट माझ्याकडे सम अश्युअर्ड पाहिजे, पण तो प्युअर term insurance पाहिजे. कोणतीही दुसरी इन्शुरन्स पॉलिसी नको, कारण लाईफ इन्शुरन्समध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पॉलिसीचे प्रकार आहेत. term insurance हा महत्त्वाचा आहे. दुसरा आहे health insurance. So insurance planning हे दुसरं येतं की लाईफ इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आणि त्यामध्ये सुद्धा जर अनेकदा इन्शुरन्स प्रोव्हायडर्स म्हणजे आपले जे एम्प्लॉयर्स आहेत ते सुद्धा देतात. So group health insurance policy असते त्यामध्ये. पण मग आपला स्वतःचा सुद्धा एक पर्सनल हेल्थ इन्शुरन्स पाहिजे, फॅमिली फ्लोटर हेल्थ इन्शुरन्स. म्हणजे जरी मी उद्या नोकरी बदलली किंवा ती जी पॉलिसी आहे ती दुसऱ्या माझ्या कंपनीमध्ये, नेक्स्ट कंपनीमध्ये जर ॲप्लिकेबल नसेल किंवा टर्म्स कंडिशन्स बदलत असतील उदाहरणार्थ, तरीसुद्धा माझ्याकडे एक बॅकअप प्लॅन म्हणून एक माझी पर्सनल हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी असेल. आणि हे करताना असं जरी पकडून चालू की आपण तोच एम्प्लॉयर किंवा तीच कंपनी फॉरेवर राहणार आहे टिल रिटायरमेंट, पण रिटायरमेंटनंतर ती पॉलिसी ॲप्लिकेबल राहीलच असं नाही. मग त्या एजला आपल्याला जे आपल्या हेल्थ कंडिशन्सनुसार टर्म्स कंडिशन्स बदलणं, प्रीमियम्स वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर शक्यतो तरुण वयात जेव्हा आपले हेल्थ स्टेटस खूप चांगला आहे तेव्हा personal health insurance, contingency fund आणि इन्शुरन्स प्लॅनिंग एकदा झालं की मग आपलं गोल बेस्ड किंवा आपलं इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग सुरू होतं. मग मगाशी मी गोल बेस्ड प्लॅनिंग किंवा गोल्स प्रायोरिटाईज करणं म्हटलं, ते लिहून काढले पाहिजे. त्यामध्ये जितकी क्लॅरिटी असेल त्याप्रमाणे आपण इन्व्हेस्टमेंट ऑप्शन सुटेबली निवडू शकतो, आपलं असेट अलोकेशन होऊ शकतं आणि मग त्याप्रकारे इन्व्हेस्टमेंट्स केल्या पाहिजेत. पण हे करत असताना कुठेतरी जेव्हा आपल्या लक्षात येईल की हे उद्या करायचं आहे, मग ही इतकी अमुक अमुक इन्व्हेस्टमेंट जर त्या गोलसाठी जर अचीव करायची असेल किंवा जर इन्व्हेस्ट करायचे असेल तर आपण म्हणतो उलट्या प्रकारे घास घेणं, तर आपोआप माझे आजचे खर्चही कमी होणार आहेत. त्यामुळे जितकी कमाई आहे त्याचा विनियोग चांगल्या प्रकारे होईल. त्यामुळे first base is contingency fund, then comes insurance planning आणि मग तुमचं इन्व्हेस्टमेंट किंवा गोल बेस्ड प्लॅनिंग. अशा प्रकारे जर अप्रोच ठेवला तरुण किंवा यंग अर्नर्सनी तर त्यांच्या फायद्याचं होऊ शकतं.
आपण इन्शुरन्सबद्दल बोललात. हेल्थ इन्शुरन्सचे वेगवेगळे प्रकार असतात. मी असं ऐकलं आहे की जितकं तुमचं वय वाढतं तितकं त्याच हेल्थ इन्शुरन्सच्या रकमेसाठी प्रीमियम वाढतो आणि तो बुडावाच अशी आपली इच्छा असती, म्हणजे आपण हेल्दी राहतो. तर हेल्थ इन्शुरन्स किती रकमेचा असावा? त्यातसुद्धा वेगवेगळे कॉम्पिटिशन आहेत, सरकारी आहेत, प्रायव्हेट आहेत, त्यातसुद्धा मिक्स्ड काही काही प्रकार आहेत. तर how to choose good health insurance?
आपली हेल्थ कंडिशन आधी मॅटर करते, आपली फॅमिली हेल्थ कंडिशन्स प्रत्येकाचे. जर फॅमिली फ्लोटर प्लॅन जर आपण कन्सिडर करू शकत असू तर मग त्या अकॉर्डिंगली आपण हे पाहिलं पाहिजे की सम अश्युअर्ड किती लागणार आहे. सो जर यंग अर्नर्सबद्दल आपण बोललो किंवा मिडल एज ग्रुप जर आपण कन्सिडर करत असू तर मिनिमम 30 to 40 लॅक्सपर्यंतचा हेल्थ इन्शुरन्स प्रत्येकाकडे पाहिजे for a family of 2 or 3. जर यामध्ये अगेन हेल्थ कंडिशन्स वाईज कोणाला शुगर आहे किंवा BP आहे तर हे पुढे जाऊन काही गोष्टी क्रोनिक ठरू शकतात किंवा त्या अलाइड डिसीजेस किंवा ह्यांना आपण सामोरं जावं लागू शकत असतं. त्यामुळे मग त्या ह्याच्यानुसार ती हेल्थ इन्शुरन्स रक्कम वाढवली पाहिजे. पण मिनिमम 40 लॅक्सपर्यंतचा हेल्थ इन्शुरन्स आपल्याकडे पाहिजे. प्रायव्हेट किंवा सरकारी असं हे न बघता ती insurance policy maximum number of जे एलिमेंट्स आहेत किंवा डिसिजेस आहेत ते कवर झाले पाहिजेत. त्यामध्ये आपण ज्या एरियामध्ये राहतो तिथली नेटवर्क हॉस्पिटल्स मॅक्सिमम त्यामध्ये कवर झाली पाहिजेत. रूम रेंट वगैरे ज्याला आपण जास्त कॉस्ट लागू शकते आणि आपला हेतू हा असतो कोणीही ॲडमिट झाल्यानंतर की ते कम्फर्टेबली सिटिंग किंवा त्या कंडिशनमध्ये तो पेशंट असावा. म्हणजे रूम रेंटसुद्धा मॅटर करतो. सो त्याला कुठलाही कॅप शक्यतो असता कामा नये. जे एक्झिस्टिंग डिसीजेस आहेत त्यांना जर आपण जेव्हा बघतो तेव्हा त्याचा वेटिंग पिरियड किती आहे हे तपासून पाहिलं पाहिजे. तोही जास्त असता कामा नये. को पेमेंट क्लॉज असतात, तेही नसावेत. एज जसं वाढतं तसे को पेमेंट येऊ शकतात. म्हणजे out of total claim amount आपल्याला काही पैसे आपल्या पॉकेटमधून पे करावे लागतात. पण त्याचीसुद्धा जी रक्कम आहे किंवा त्याचे पर्सेंटेज आहेत ते सुद्धा खूप जास्त असता कामा नये. या बेसिक कंडिशन्स झाल्या. आणि महत्त्वाचं हे की जेव्हा आपण हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी घेऊ तेव्हा कंप्लीट डिस्क्लोजर आपल्याकडून गेलं पाहिजे की आपला जो हेल्थ स्टेटस आहे त्याबद्दल, की तो एक कॉन्फिडेन्शियलिटी त्यामध्ये राहता कामा नये. ते फुल एक डिस्क्लोजर जर आपल्याकडून गेलं तर कुठल्याही प्रकारच्या क्लेम सेटलमेंटसाठी आपल्याला मदत होते.
इन्शुरन्स आणि कॉन्टिन्जन्सी हे झालं basic necessities, must to do. मग पुढं ज्यावेळी इन्व्हेस्टमेंटची वेळ येते त्यावेळी पहिला प्रश्न पडतो ते म्हणजे कुठले कुठले assets, gold, flat, plot, bank FDs, मग म्युच्युअल फंड्स आणि मग इक्विटी. तुम्ही याचं डिस्ट्रीब्युशन कसं रेकमेंड कराल? कोणीतरी असं सांगतं की 100 मायनस तुमचं वय इतके टक्के तुमचे इक्विटीत चालतात. काय आहे नक्की खरं?
यामध्ये लिक्विड आणि इलिक्विड असे आपण दोन भाग करूया. घर म्हणजे रिअल इस्टेट जेव्हा म्हणतो ते इलिक्विड असेट क्लास किंवा इलिक्विड इन्व्हेस्टमेंट्स प्रकारामध्ये ते मोडतं. बाकीच्या ज्या इक्विटी किंवा म्युच्युअल फंड्स किंवा गोल्ड हे लिक्विड प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्समध्ये मोडतं. त्यामुळे आपण असेट अलोकेशन करताना असं केलं पाहिजे की आपल्याकडे लिक्विड प्रकारच्या ज्या गुंतवणुकी आहेत त्याचा भाग जास्त पाहिजे. म्हणजे तो पैसा आपल्याला जेव्हा हवा आहे तेव्हा आपल्याला इझिली रिडीम करता येईल किंवा विड्रॉ करता येईल आणि त्याची व्हॅल्यूसुद्धा त्या त्या इन्व्हेस्टमेंट ऑप्शननुसार वाढत जाईल. आणि असेट अलोकेशन म्हणजे बेसिकली काय, अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपलं जे रोजचं जेवण असतं ते एकसुरी नसतं, त्यामध्ये भात, भाजी, पोळी सगळेच प्रकार असतात. तसेच आपले जे पैसे आहेत ते अशा इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्समध्ये अलोकेट करायचे जे आपल्याला पूर्णपणे संतुलित रिटर्न्स पण देतील आणि आपली गोल्ससुद्धा अचीव करतील. मग लिक्विड आणि इलिक्विडबद्दल मी बोलले तर त्यामध्ये इक्विटी म्हटलं तर डिरेक्ट इक्विटी म्हणजे स्टॉक्स येतात, इक्विटी प्रकारचे म्युच्युअल फंड्स येतात, इक्विटी बेस्ड म्युच्युअल फंड्स आहेत. त्यानंतर डेट प्रकार जर बघितला तर त्यामध्ये बँक FDs आहेत, रिकरिंग डिपॉझिट्स आहेत, डेट प्रकारचे म्युच्युअल फंड्स येतात, त्यानंतर बॉन्ड्स असतात, NCDs असतात. सो हे सगळे इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स त्यामध्ये आले. मग त्यानंतर पुढे फोड करून माझे जे गोल्स आहेत ते शॉर्ट टर्म प्रकारचे आहेत, मीडियम टर्म आहेत की लाँग टर्म आहेत. मग जर माझे गोल्स जर शॉर्ट टर्म जास्त असतील तर माझ्याकडे डेट असेट क्लास जास्त असणार आहे किंवा असायला हवा, की जेणेकरून ते पैसे माझ्याकडे कमी कालावधीमध्ये कमी रिस्क घेऊन माझ्याकडे ते सुटेबली परत येऊ शकतात आणि मग त्यामध्ये फोड करून मला FDमध्ये मला पूर्ण ज्ञान आहे, तर मी बँक FD किंवा पोस्ट ऑफिस FDचा वापर करू शकते. पण मला डायव्हर्सिफायसुद्धा करायचं आहे, तर मी डेट लिक्विड फंडचा वापर करू शकते शॉर्ट टर्म गोल्ससाठी. मग लाँग टर्म गोल्स जर माझे जास्त असतील, तर त्यामध्ये इक्विटी बेस्ड म्युच्युअल फंड्स किंवा प्युअर इक्विटी म्युच्युअल फंड्स ह्याचा अंतर्भाव होऊ शकतो. मग ते इन्व्हेस्टमेंट करताना माझी जर कमाई रेग्युलर असेल, म्हणजे मी सॅलरीच मला येत आहे, तर मी दर महिन्याला इन्व्हेस्ट करू शकते. तर मग मी SIP किंवा RD या पद्धतीने मंथली इन्व्हेस्ट करून माझी गोल्स अचीव करू शकते. त्यामुळे असेट क्लास निवडताना किंवा असेट अलोकेशन निवडताना आपली गोल्स, आपलं रिस्क प्रोफायलिंग किंवा आपलं ज्ञान त्या असेट अलोकेशन किंवा इन्व्हेस्टमेंट ऑप्शनबद्दलचं आणि आपल्या हातात किती टेन्युअर आहे, किती कालावधी आहे, तोही मॅटर करतो.
आपलं राहतं घर हे आपलं ॲसेट म्हणून किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून पकडायचं का नाही?
नाही. आपलं राहतं घर हे कधीही इन्व्हेस्टमेंट असेट होऊ शकत नाही. राहतं घर सोडून माझ्याकडे ज्या रिअल इस्टेट प्रॉपर्टीज आहेत जर असतील, म्हणजे लँड जरी असेल किंवा दुसरं घर असेल, तर ती आपली असेट असू शकते किंवा इन्व्हेस्टमेंट असू शकते.
दुसरं, ज्यावेळी 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी फक्त म्युच्युअल फंड एवढंच समजत होतं की आपल्याला डायरेक्ट इक्विटीची भीती वाटते म्हणून आपण म्युच्युअल फंडमध्ये घालू. आता म्युच्युअल फंडाचेच एवढे प्रकार निघालेत, concept based mutual fund, high growth mutual fund, debt आणि इक्विटीचा mix mutual fund, thematic mutual fund, हे सगळे कसे शोधायचे? अर्थात ॲडवायझरचा ॲडवाईस घेणं ही भाग झालंच, पण तरीसुद्धा लोक गुगल केल्याशिवाय राहत नाहीत आणि स्वतःचं स्वतः शिकल्याशिवायही राहत नाहीत, जे बरोबर असो किंवा चूक. अशा वेळेला या सगळ्या क्लासेसना कसं समजून घ्यायचं?
यामध्ये आपलं ज्ञान आणि रिस्क प्रोफायलिंग हे महत्त्वाचं ठरतं. जर न्यू टू इक्विटी किंवा न्यू टू म्युच्युअल फंड असेल तर शक्यतो इंडेक्स फंड्सना भर दिला पाहिजे किंवा त्याबद्दल योग्य माहिती घेऊन तिथे इन्व्हेस्टमेंटने सुरुवात केली पाहिजे. So index funds follow their benchmark index, जो रिस्पेक्टिव्ह बेंचमार्क इंडेक्स असतो. त्यामुळे आपल्याला ढोबळमानानेही कळू शकतं. समजा एखादा फंड सेन्सेक्सला फॉलो करत असेल तर सेन्सेक्सचे उतार चढाव आपल्याला डेली कळू शकतात. सो ढोबळमानाने आपण ठरवू शकतो की हां, आपली इन्व्हेस्टमेंट वाढते आहे, कमी होते किंवा स्टॅटिक आहे. सो हा अगदी न्यू बिगिनर्स किंवा जे नवीनच इन्व्हेस्ट करणार आहेत म्युच्युअल फंड्समध्ये, त्यांनी इंडेक्स फंडचा वापर जरूर करावा. किंवा माझे रिस्क प्रोफायलिंग कमी आहे, मला फार रिस्क घ्यायची नाही म्युच्युअल फंडमध्ये, पण मला तो असेट क्लास एक्सप्लोअर करायचा आहे, तरीसुद्धा मी इंडेक्स फंडचा वापर करू शकते. मग त्यामध्ये large cap, mid cap, small cap index funds आत्ता आहेत. मग माझ्या रिस्क प्रोफायलिंगनुसार किंवा माझ्या कम्फर्टनुसार मी ते वापर करू शकते. आणि दुसरा असतो इन्व्हेस्टमेंट टेन्युअर. जेव्हा आपण इक्विटी म्युच्युअल फंड्सचा प्रकार जेव्हा बघतो तेव्हा मिनिमम 6 ते 7 वर्षांचा कालावधी आपल्याला त्याला द्यावा लागतो.
to grow our investments accordingly. त्यामुळे इंडेक्स फंडचा एक बेस किंवा सुरुवात म्हणून वापर होऊ शकतो. आणि बाकी तुम्ही म्हणालात तसे अनेक प्रकार आहेत की थीमॅटिक फंड्स आहेत किंवा फ्लेक्सी कॅप फंड्स आहेत, मल्टी कॅप फंड्स आहेत. सो मला सगळ्याचं सार हवं आहे, मला फारसं कळत नाही large cap, mid cap, small cap कसे काम करणार आहेत किंवा मला पूर्ण रिस्कही घ्यायची नाही आहे मिड कॅप, स्मॉल कॅपमधली, तर मी फ्लेक्सी कॅप किंवा मल्टी कॅपचा वापर करू शकते किंवा ते एक्सप्लोअर करू शकते. मग त्यासाठी कालावधी अगेन 6-7 इयर्स मिनिमम पाहिजेच आपल्याकडे आणि रिस्क घेऊ शकतोय, wealth creation च करायचं आहे आणि आहेत 10-15 वर्ष मिनिमम मला ते पैसे लागणारच नाही आहेत, तर मग मिड किंवा स्मॉल कॅपमध्ये मग ते सगळे ॲक्टिव्ह प्रकारामध्ये सुद्धा मी एक्सप्लोअर करू शकते. इंडेक्स फंड हे पॅसिव्ह फंड्स असतात आणि बाकीचे ॲक्टिव्ह फंड्स असतात. ॲक्टिव्ह फंड्स आपण म्हणतो तेव्हा फंड मॅनेजर ॲक्टिव्हली ते पोर्टफोलिओज असतात ते कुठेतरी हँडल करत असतात, मॅनेज करत असतात आणि पॅसिव्ह फंड्स पॅसिव्हली फॉलो करतात त्या बेंचमार्क इंडेक्सला. त्यामुळे तो जो रिस्क स्प्रेड असतो तो अशा प्रकारे टोटल म्युच्युअल फंडचा आपण विचार केला तर तो स्प्रेड होऊ शकतो आणि या असेट क्लासकडे किंवा या प्रकारांकडे आपण योग्य प्रकारे अशा प्रकारे अलोकेट करू शकतो आपले पैसे.
इक्विटी फंड्समध्ये लक किती मॅटर करतं? म्हणजे सगळेजण आकडे सांगतात 18%, 20%, 25% रिटर्न. समजा कोणीतरी कोविडमध्येच एंट्री केली आहे, कोणीतरी 2008मध्येच एंट्री केली आहे, तर मग ऑफकोर्स त्याला लो बेसचा फायदा मिळतोय. पण इक्विटीमधून जे आकडे सांगितले जातात त्याच्यामध्ये लक फॅक्टर किती आहे आणि कॅल्क्युलेटिव्ह गोष्टी किती आहेत की 10 वर्ष थांबलात तर मिनिमम 10-12% मिळेल असा इतिहास सांगतो.
लक फॅक्टर किंवा आपण म्हणू त्याला एंट्री पॉईंट महत्त्वाचा आहे की मार्केटमध्ये आपण कधी इन्व्हेस्ट केले ते तो पिरियडसुद्धा महत्त्वाचा ठरू शकतो. तर आपण कोविडबद्दल बोललो तर कोविडमध्ये मार्केट जेव्हा डाऊन होतं उदाहरणार्थ, तेव्हा अनेक जणांनी पॅनिक होऊन आपल्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा रिडीम केल्या. काही जणांना ती गरजसुद्धा होती कारण खर्चही भागवायचे होते, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट्सना अशा प्रकारे रिडीम करावं लागलं. पण लकीली ज्यांनी इन्व्हेस्ट केले त्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये त्या त्या फंडनुसार त्यांना बेस्ट पॉसिबल रिटर्न्स आज दिसत आहेत. सो तो पिरियड किंवा ती एंट्री पिरियड आपण म्हणू तो महत्त्वाचा ठरू शकतो. पण याचबरोबर डिसिप्लिन आणि फोकससुद्धा महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण म्हणतो काही वर्ष तरी इन्व्हेस्टमेंट ठेवली पाहिजे, याचं कारण म्हणजे इक्विटीमधले जे उतार चढाव असतात मार्केटमधले, मग तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जरी इन्व्हेस्ट केले तरी ती डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट असते and equity market is the base of that any mutual fund. मग त्यावेळेला होतं काय की ते सगळे मार्केट सायकल्स तो फंड किंवा आपली इन्व्हेस्टमेंट बघते, ते कॉस्ट ॲव्हरेजिंग आपल्या इन्व्हेस्टमेंटला मिळतं जर आपण मंथली SIP पद्धतीने जर इन्व्हेस्ट करत असू तर. आणि मग जो CAGR आपण जो कॅल्क्युलेट करतो, कंपाऊंडिंग ॲन्युअल ग्रोथ रेट, तो काही वर्षानंतर आपल्याला डबल डिजिटमध्ये आपण अज्युम करू शकतो किंवा एक्सपेक्ट करू शकतो. त्यामुळे मिनिमम तेवढा पिरियड द्यायला हवा. आणि जर एंट्री पॉईंट आपल्याला आपण मार्केट टाईम तर नाही करू शकत किंवा करूही नाही आहे, पण जेव्हा आपण ठरवलं आहे आपल्या या गोल्ससाठी आपल्याला अशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायची, तेव्हा ती विथ फोकस, विथ डिसिप्लिन करत राहिली पाहिजे. रिव्ह्यू घेतला पाहिजे प्रत्येक इन्व्हेस्टमेंटचा, तोही महत्त्वाचा आहे. आणि मग हे असं केल्यानंतर त्या पिरियड, काही पिरियडनंतर आपल्याला आपले रिझल्ट्सही दिसायला लागतात, आपला कॉन्फिडन्सही वाढतो आपल्या गुंतवणुकीबद्दलचा आणि मग रिटर्न्स जे बेस्ट पॉसिबली आहेत ते तर मिळूनच जातात.
पण एकदा इक्विटीत इन्व्हेस्ट केलं की सातत्यानं मग मार्केटवर लक्ष ठेवा, जगातल्या घडामोडींवर लक्ष ठेवा, बजेट वाचा, सरकार कोणाचं आलं ते बघा आणि you spend lot of time in investment, so there is time cost of money also. ह्याला कसं कॅटर करतात लोक? का मग कॉफी can investing म्हणतात, बाय अँड फॉरगेट म्हणतात? काय रेकमेंडेड आहे? कारण ही time cost of money calculate होत नाही असं कुठेतरी माझा एक हायपोथिसिस आहे.
हो, नक्कीच. कारण कुठेतरी आपला कष्टाचा पैसा आपण गुंतवलेला असतो आणि मार्केट फार डायनॅमिक आहे किंवा इकॉनॉमिक कंडिशन्स आपल्या फारच डायनॅमिक आहेत. दररोज आपल्याला काहीतरी वेगळं वाचायला मिळतं आणि त्याचा डिरेक्ट इनडिरेक्ट इम्पॅक्ट आपल्या इन्व्हेस्टमेंट्सवर होत असतो, जरी ती अगदी छोटी इन्व्हेस्टमेंट असेल तरी. त्यामुळे त्या अँझायटी किंवा त्या नॉलेजपोटी आपलं रिव्ह्यू किंवा सारखं ते चेक करणं होत जातं. पण जेव्हा आपण डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट्स म्हणतो, लाईक म्युच्युअल फंड्स, तेव्हा आपण एखाद्या पोर्टफोलिओमध्ये इन्व्हेस्ट करत असतो. जी स्कीम किंवा जो फंड निवडतो त्याचा एक सर्टन पोर्टफोलिओ असतो. त्या पोर्टफोलिओमध्ये आपण इन्व्हेस्ट करत असल्यामुळे जो इम्पॅक्ट असतो त्या पूर्ण पोर्टफोलिओचा जो असतो तो आपल्या इन्व्हेस्टमेंटवर कुठेतरी होत असतो. त्यामुळे दर दिवशी, दर आठवड्याला चेक करतच राहायला पाहिजे असं नाही. 2-3 महिन्यातून एकदा जरी आपला पोर्टफोलिओ, जर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तरीसुद्धा एकदा नजरेखालून घातला, समजून घेतला तरी चालू शकतं. लाँग टर्मसाठी तर आपण इन्व्हेस्ट करत असू तर नक्कीच 3 महिन्यातून एकदा जरी बघितला तरी काही हरकत नाही. सारखं बघत राहिल्याने थोडीफार अँझायटी आपल्याला वाटू शकते, वाढूही शकते मार्केट फ्लक्च्युएशन्सनुसार. तर इतकंही चेक करत राहण्याची गरज नाही, पण रिव्ह्यू तेवढाच गरजेचा आहे. किमान वर्षातून एकदा आपल्या पूर्ण गुंतवणुकींचा व्यवस्थित रिव्ह्यू घेणं, त्याबद्दलचे अपडेट्स घेणं हे फार गरजेचं आहे.
होतं असं की समजा मी रिव्ह्यू घेतला आणि माझ्या असं लक्षात आलं की ABC fund व्यवस्थित परफॉर्म करत नाही आहे, मग मी तो स्विच करायला जातो, त्यावेळी पुन्हा कमिशन जातं, सो माझी इन्व्हेस्टेबल कॉर्पस कमी होती, पुन्हा दुसरा फंड तेवढा चालेल का नाही ते माहीत नाही आणि मग असं दोन तीनदा चुकले फंड निवडायला की आपण एकतर फंड रेकमेंड करणाऱ्याला धोका देत, म्हणजे म्हणतो की त्याला जमत नाही किंवा आपल्याला जमत नाही असं म्हणतो. ह्या सगळ्या परम्युटेशन कॉम्बिनेशन्सकडे कसं बघायचं?
जर आपण थीमॅटिक किंवा रिस्की फंड्स निवडले रँडमली तर ही सिच्युएशन कधी ना कधीतरी येऊ शकते किंवा आपलं दुर्लक्षच झालं आपल्या पोर्टफोलिओला पाहण्याचं आणि अचानक आपल्या लक्षात आलं की तो निगेटिव्ह परफॉर्म करतो आहे, तर डिसअपॉइंटमेंट होऊ शकते. पण मी जर योग्य प्रकारे कॅल्क्युलेटिव्ह रिस्क घेऊन माझ्या रिस्क ॲपेटाईटनुसार जर इन्व्हेस्ट करत असेल तर तो धोका थोडासा मिनिमाइज होतो, म्हणजे पोर्टफोलिओ निगेटिव्ह होण्याचा. म्हणून म्हटलं तसं की इंडेक्स फंड्स असतील किंवा डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंड्स आहेत, त्यामध्ये जर मी इन्व्हेस्ट करत असेल तर एकदम निगेटिव्हिटी दिसेलच आपल्या पोर्टफोलिओमध्ये.
तसं नाही. काही वेळेला ती शॉर्ट टर्म ठरू शकते. त्यामुळे फंडचा रिव्ह्यू घेणं, ओव्हरऑल मार्केटचा रिव्ह्यू घेणं हे खूप गरजेचं आहे आणि कुठलाही डिसिजन पॅनिक न होता घेणं आणि त्यानंतर रिव्ह्यू केल्यानंतर तो बदलताना सुद्धा समजा असं लक्षात आलं की एखादा फंड निगेटिव्ह परफॉर्म करतो आहे काही काळापर्यंत आणि माझी SIP सुरू आहे उदाहरणार्थ, तर मी SIP आधी बंद केली पाहिजे. एकदम मी पैसे काढून घेतले तर मला एक्झिट लोड ॲप्लिकेबल असू शकतं किंवा ते टॅक्सेशन ॲप्लिकेबल असू शकतं. मग त्यावेळेला माझी कॉस्ट इकडेही वाढणार आहे, प्लस तो फंड कमी परफॉर्म करतोय किंवा निगेटिव्ह परफॉर्म करतोय, तोही एक कुठेतरी लॉस होतोय. त्यामुळे जर असेल तर पॅनिक न होता आधी ती गुंतवणूक थांबवली पाहिजे. मग परत काही काळ बघून ॲक्टिव्हली रिव्ह्यू घेऊन थोडे थोडे पैसे त्यातून रिडीम केले पाहिजेत. म्हणजे कुठेतरी तो लॉससुद्धा आपण बॅलन्स किंवा निविक असा करू शकतो.
तुम्ही सेबीसी असोसिएट आहात म्हणून जसं आपल्याला बाकीच्या गोष्टीत कळतं की यांच्यावर विश्वास ठेवा, यांचं रेटिंग चांगलं आहे, सेफ्टी रेटिंग असतं गाड्यांना, अजून कुठले कुठले रेटिंग असतात, तसं कुठल्या फंड्सवर विश्वास ठेवायचा? कारण फंड मॅनेजरच्या नावानं फंड ओळखले जातात, कित्येक नवे नवे ब्रँड्स मार्केटमध्ये येत आहेत, रोज नवीन फंड येतात. अशा वेळी कुठला फंड चांगला किंवा वाईट याचा काही बेंचमार्क आहे का? याचं काही रेटिंग आहे का? सेबी किंवा तत्सम संस्था असं काही देतात का?
Mutual fund is govern by SEBI again. त्यामुळे जेव्हा एखादा NFO बाजारात येतो तेव्हा त्याला एक सर्टन पॅरामीटर्स, ती प्रोसेस फॉलो करावी लागते कंप्लायन्सची किंवा परमिशन्सची. त्या सगळ्या झाल्यानंतर मग तो NFO launch होतो. NFO म्हणजे न्यू फंड ऑफर, जेव्हा म्युच्युअल फंड स्कीम एखादी नवीन बाजारात येते. सो त्यावेळेला आपण म्हणतो की विश्वास जेव्हा आपण ठेवण्याची गोष्ट करतो तेव्हा एकदम नवीन लॉन्च झालेल्या फंडमध्ये जर आपल्याला कुठेतरी रिस्क वाटत असेल तर तिथे न जाता जे वर्षानुवर्ष किमान 5 ते 6 वर्ष मार्केटमध्ये आहेत अशा फंड्सकडे आधी पाहिलं पाहिजे. कारण त्यांनी किमान मार्केट सायकल्स 1 ते 2 तरी पाहिलेल्या असतात, काही उतार चढाव बघितलेले असतात. सो हे बघताना त्यांचे पास्ट रिटर्न्स आपण चेक करू शकतो. अर्थात पास्ट रिटर्न्स कधीही फ्युचर परफॉर्मन्सची गॅरंटी नसते, पण आपल्याला अंदाज येऊ शकतो की या मार्केट सायकल्समध्ये किंवा या पिरियडमध्ये हा फंड इतके बेस्ट पोटेन्शियल रिटर्न्स देऊ शकला होता. So that is first parameter. दुसरा येतो की फंड मॅनेजर किंवा एखादा स्टार फंड मॅनेजर असेल त्यांच्या नावाने फंड विकत घेण्याची आपण घाई करू नये, कारण फंड मॅनेजर अगेन त्या स्कीम ऑब्जेक्टिव्हनुसार तो फंड मॅनेज करत असतो. त्यामुळे फंड मॅनेजरचा जी निवड आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे, पण फक्त त्या नावावर आपण जाता कामा नये. रिस्क मॅनेजमेंट त्या फंडची किती आहे हेही पाहिलं पाहिजे. काही रेशोज आहेत लाईक टेनर रेशो किंवा शार्प रेशो, हेही आपल्याला सांगतात की जेव्हा मार्केट डाऊन आहे तेव्हा त्या फंडने डाऊनफॉलमध्ये कशाप्रकारे त्या फंडची रिस्क मॅनेज झालेली आहे. त्यामुळे रिस्क मॅनेजमेंट फॅक्टरसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर येतं एक AMC विषयी, म्हणजे जो म्युच्युअल फंड हाऊस आहे त्यांचे एथिक्स किंवा याविषयी जे ओव्हरऑल वर्किंग आपण जे जनरल माहिती आपल्याला मिळते ते कुठे स्टँड करतं हेही मॅटर करतं. आणि जेव्हा आपण म्हणतो की क्रेडिट रेटिंग वगैरे दिलेली असतात, ती डेट फंडसाठी जास्त मॅटर करतात. त्यामुळे कुठलाही डेट फंड निवडताना ॲडिशनल फॅक्टर चेकिंगचा हा असतो की क्रेडिट रेटिंग किती आहे त्या पोर्टफोलिओला. निव्वळ त्या कॅटेगरीमधले जर जास्त रिटर्न्स मिळत आहेत म्हणून मी तो डेट फंड निवडण्यापेक्षा तो किती सेफ किंवा जास्त चांगल्या क्रेडिट रेटिंगचा पोर्टफोलिओ आहे हेही मी पाहिलं पाहिजे. सो असे जर मी पॅरामीटर्स बघितले आणि या अपोजिट साईडला माझी गोल्स काय आहेत किंवा माझी अमाऊंट ऑफ इन्व्हेस्टमेंट किती आहे, मी किती काळापर्यंत इन्व्हेस्ट करू शकणार आहे, हे सगळं एकत्रित विचार केला तर मग योग्य प्रकारचा फंड आपण चूज करू शकतो.